गरड पाटलाच्या दावणीला आज सुन सुनच वाटतंय, पण आता कसं आहे, बैल बाजार कसा आहे? कारण
शांत आहे ना, त्याच्यामुळे आम्ही सुने सुने.
आता गरड पाटील शांत आहे, सगळं शांतच आहे. आज फक्त चारच आहेत, पण तरी किमती विचारू.
चारच आहे.
कायम विचारित जायचं आणि कायम दावणीला बैल जोड ठेवायची. होय, सांगा किंमत काय सांगितली याची? 45,000 किंमत सांगितली. बघा जोड आहे त्यांच्याकडे कायम असेल बरं का बैल जोड्या. तुम्हाला खरेदी करायची असेल. दाताला कशी आहे? सहा दाती आहे. सेपरेट सेपरेट आहे असं आहे का? याची काय किंमत सांगितली म्हणजे? 45. आणि याची 60,000. तर बघा, त्यांच्याकडे खरेदी करण्यासाठी तुम्हाला संपर्क नंबर घेऊ. आणि ही एक जोड अवेलेबल आहे. ह्या जोडीची काय सांगितली? हा, इकले? केवढे इकले? 90ला इकली जोड. बघा, कुठलेत घेणार आहे?
तिकडे पाच.
पाचोड साईडचे. तर ठीक आहे, आज सिंगल सिंगल बैल आहे गरड पाटलाकड, कायम अवेलेबल असतात. तर ठीक आहे, तुमचा नंबर द्या.
8329.
8329.
48 96 84.
48 96 84.
84.
तर ठीक आहे, गरड पाटलांना हे हा शिंगल आहे, हा शिंगल आहे. जोड लावायचा असेल तर बघा, संपर्क करा.